लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सभापती अशोकदादा इथापे, मित्रमंडळ जिल्हा परिषद दौला वडगाव गट. तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त दौला वडगाव येथे गौतमीताई पाटील यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आयोजक माजी सभापती अशोकदादा इथापे, मित्रमंडळ दौला वडगाव गट. हायकोर्ट सिग्नलवर एक अंदाजे 8 वर्षाची मुलगी पोलिसांना मिळाली होती. तिला नाव गाव विचारलं असता ती काहीच बोलत नव्हती. वाहतूक शाखा सिडको पोलीस उपनिरीक्षक महादेव गायकवाड हे हायकोर्ट सिग्नलजवळ मुलीस घेऊन उभे होते. पुंडलिक नगर पोलिसांना कॉल केला असून या मुलीस पुंडलिक नगर पोलिसांच्या स्वाधीन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कुणाच्या परिचयाची असल्यास पुंडलिक नगर पोलीस स्टेशनला संपर्क करावा असं सांगितलं असता मुलीचे वडील तक्रार देण्यासाठी मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला गेले असता ही माहिती मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला कळली आणि त्यांनी तात्काळ घटनास्थळी मुलीच्या वडिलांना पाठवलं. मुलीची वडील घटनास्थळी आले असता त्या मुलीला त्यांच्या स्वाधीन करण्यात आलं. मुलीच्या वडिलांची यावर प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की मुलगी ही मतिमंद आणि मूकबधीर आहे. तिच्या इथ्याजवळ क्लास आहे आणि दुसऱ्या वेळेस असं घडलं आहे. मागे सुद्धा एकदा अशीच निघून गेली होती, तेव्हाही पोलिसांनी शोधलं होतं. त्यामुळे मी पोलिसांचा आभार मानतो आणि यानंतर हरवली तर तिच्या हातात किंवा गळ्यात कुठेतरी आमचा मोबाईल नंबर, पत्ता वगैरे लिहून ठेवायची आम्ही काळजी घेऊ असं मुलीच्या वडिलांनी सांगितलंय. Tejwarta news network, Sambhajinagar.
बरोबर आहे.
माया माया आहे ना शेवटी.
वडील
वडील वडील आहे ना शेवटी.
आपल्याकडे कुठं काय करत होती?
आपल्याकडे काहीच बोलत नव्हती. ये इकडे, इकडे भाऊ.
त्याच्यामुळं काय होतंय, गाडीचा आवाज येत नाही तिला, काहीच येत नाही. ती काय करायला लागली, रोडहून चालायला लागली. दोन शब्द बोलते नाही, नाही, दोन काय आलं बेटा? हा? काय खायचं का?
बरं, मग तिला बोलता येत नाही का? म्हणजे मतिमंद आहे, मग मोबाईल कसं समजते तिला काढायचं? हा?
तर बरं आहे ना, तेवढं समजतं म्हणलं.
धन्यवाद.
तिला नंबर बिंबर, नाव बिव सगळं काय काय.
नाव घ्यावं लागेल ना सर? फोटो काढून देऊ ना यार.
हे कोण आहे, कोण दीदी, कोण आहे दीदी?
नाव घ्या.
स्वाधीन केलं म्हणा लागेल ना आम्हाला.
64238 238.
ती बघायला तयार नाही.
रामराव भुजबळ. कुठं राहते तू? कुठं राहते?
नाही, बोलता नाही.
ए बाळा, आता मोबाईल द्यावा लागतो.
हे घे मोबाईल, मोबाईल, हे घे मोबाईल.
हे कर आपला.
काय सांगाल तुम्ही?
इकडे बघ दीदी, दीदी इकडे बघ दीदी,
काय सांगाल सर, काय नेमका प्रकार आहे हा?
सदर बाईकवाल्यांनी आणून दिलेले आहे.
एक नंबर घ्या आणि तिचा फोटो सेंड करा बरं त्याच्यावर.
पळत होती इकडे तिकडे.
नंबर का?
कोणाची असेल तर त्यांनी हायकोर्ट सिग्नल किंवा पुंडलिकनगर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधून सदर मुलीस घेऊन जावे. तिला नाव गाव विचारलं असतं काही सांगता येत नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर, हीच आहे म्हणा.
हेच आहे ना?
पाठवले का?
हाय हाय, जसं मिळालेली आहे.
बाळा, नाव काय तुझं? हे बाळा, हे बाळा, हे बाळा.
अरे. बरोबर आहे हा. दे.
नाव?
फोटो देऊ का, देऊ का?
हॅलो, हा फोटो पाहिला, बरोबर आहे, हीच आहे.
हाय हाय, फोटो पाठवला, पाठवला, हीच आहे.
हा, पण शर्ट दुसरा घातलेला राव.
हा, राहू दे.
आत्ताचे कपडे पाठवा. पण इथे इथे पाठवा द्या ना नातेवाईकाला.
तिला बोलता वगैरे येत नाही, विचारा त्यांना, विचारा.
ए बेटा.
बोलता येत नाही ना?
हा, थांब थांब.
सांगाल, तुमची मुलगी हरवली होती, कसं वाटलं तुम्हाला? किती वेळ झाला, काय तुम्ही हे केलं?
माझी मुलगी 45 मिनिटापासून हरवली होती. एक तास झाला साधारण म्हणता येईल आपल्याला त्याला. ती मतिमंद असल्यामुळे तिला समजत नाही, पण पोलीस साहेबाच्या सहयोगानं आणि संरक्षण विभागाकडनं खूप चांगली मदत झाली पोलिसांकडनं, कारण की ही मदत नेहमीच होते, कारण की माझी मुलगी दुसरी वेळ आहे हरवण्याची आणि पोलिसाकडनं दुसरी वेळेस माझी मिळण्याची मुलगी. तर माझा आभार आहे पोलीस प्रशासनाचं, खूप खूप धन्यवाद वाटतो मी की असंच कार्य करत राहू आणि आम्ही तुमचे नम्र अभिवादन करतो नेहमीप्रमाणे.
मुलीजवळ ना पत्ता ना तिला वाचता येत नाही ना किंवा बोलता येत नाही आहे, तरी पोलीस प्रशासनानं तिला थांबून ठेवलं आणि प्रत्येक ठिकाणी असं होतं. त्याकरता तुम्ही काही हे करणार आहे की बुवा तिला?
खूपच खूपच कसं आहे, आता तिची आई आम्हाला सुद्धा सांभाळणं मुश्किल आहे ती मतिमंद असल्यामुळे, पण पोलीस साहेबांना हिला सांभाळलं आहे. मला तर फारच खूप छान वाटतं की बाबा पोलीस साहेबांनी एवढं तिला सहकार्य केलं माझ्यासाठी आणि माझी मुलगी सांभाळली.
दुसऱ्या वेळेस अशी घटना घडली तर पोलिसांना तत्काळ आपल्यापर्यंत पोहोचता यावं याकरता काही करणार आहेत का आपण?
हो, आता ही मतिमंद असल्यामुळे यापुढील माझी थोडंसं सुझाव आहे की तिच्याजवळ एखादी चिठ्ठी किंवा तिच्या गळ्यामध्ये मोबाईल नंबर वगैरे असा देण्यात यावा की जसं की ती सापडेल लवकर, पोलिसांना सुद्धा मला सापडण्यास अवघड जाणार नाही.
तर असे प्रयत्न तुम्ही करणार आहात का?
हो.
काय नाव आपलं?
मंगेश रामराव भुजबळ.